म्हसवडमधील महिलांचा थेट नगरपालिकेत ठिय्या. जोवर पाणी देत नाही तोपर्यंत उठणार नाही असा महिलांनी घेतला पवित्रा. पालिका प्रशासनाची उडाली धावपळ. पाहुयात सविस्तर बातमी. म्हसवड शहरात सध्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनला असून पंधरा दिवसातून एक वेळ पालिकेकडून शहराला पाणी पुरवठा केला जात असल्यानं शहरवासियांच्या पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती सुरू झाली आहे. यावर प्रशासनाला जाब विचारण्यासाठी येथील नाभिक गल्लीतून महिलांनी एकत्र येत थेट पालिकेत धडक मारत त्यावरती ठिय्या मांडल्यानं प्रशासनाची भंबेरी उडाली. जोवर पाणी मिळणार नाही तोवर या ठिकाणून न उठण्याचा निर्धार व्यक्त केल्यानं अखेर मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी आज पाच वाजेपर्यंत पाणी देत असल्याचं लेखी आश्वासन संबंधित महिलांना दिल्यावर महिलांनी आपलं ठिय्या आंदोलन मागं घेतलं.
आमच्या गल्लीत पंधरा दिवस झाले आज पाणी नाहीये. दरवर्षी ही उन्हाळ्यात बोंब होती. फोन केला तर फोनवर नीट उत्तर देत नाहीत. फोन आज उद्या येणार पाणी, परवा येणार, अशी टोलवाटोलवी करतात. दरवर्षी पाणी पाण्याच्या टायमाला पहिले चार दिवसाला येत होतं, चार चारवरनं पाच दिवस झाले, पाचावरनं सहा, मग आठ दिवस झाले. बरं आठ दिवस झाले ठीक आहे, पण तुम्ही एक तास सुद्धा पाणी ठेवत नाही. फोन केला तर उचलत नाही, पाणी ठेवतो म्हणतात, बंद करतात. आणि दरवर्षी ही उन्हाळ्यात बोंब होती की पायपा फुटतात. बरोबर आमच्याच गल्लीच्या टायमाला पायपा कशा काय फुटतात. ही आज अकरा वर्ष, जवळजवळ अकरा ते बारा वर्ष झाली. आम्हाला सहा तारखेला पाणी आलं, आज पंधरा दिवस झाले पाणी नाही. बरं माणूस टँकर मागवतोय, पण टँकर मध्ये सुद्धा पाणी काय स्वच्छ नसतंय, गढूळ पाणी असल्यामुळे मुलांचं हे होत आहे, आरोग्य बिघडतंय. बस प्रत्येकाची परिस्थिती असते नसते अशी नाही. पाचशे रुपये माणूस जो रोज कमवतो त्यांना पाचशे रुपये कुठून आणायचे असं सांगा. रोज माणूस जो कमवणार आहे त्यांना टँकर तरी कुठनं मागवायचा सांगा तुम्ही. आता उत्तर द्या आमच्या.
आणि मतदानाच्या आधी चार दिवसाला पाणी येत होतं आणि मतदान झालं तसं पाणी नाही. आणि मतदान होऊन किती दिवस झाले सांगा तुम्हाला. मतदानाच्या वेळेस कुठलं येत होतं पाणी? चार दिवसाला आणि पाच दिवसाला. हा? कुठे त्यावेळेस काय पाईप फुटला नाही, त्यावेळेस काय पाईप फुटला नाही, आता कसा पाईप फुटला?
तुमच्या गल्लीच्या टायमाला कशी पाईप फुटली? वर्ष झाली आता.
बरं का वाघमारे काका, आम्हाला वाल फक्त पाणी देत नाही आम्हाला. आपण तुम्ही आता पाणी सोडलं ना तर आम्हाला दोन तास पाणी सोडायचा. आम्हाला फक्त
अहो, ह्यो सोडायचा असतो पाणी साहेब. त्याला ठेवा की काय मग तो फोन उचलत नाही.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.